थो था था पाती थोडी थोडी वाढली परंतु अर्ज क्षेत्रामध्ये पाऊस वाटल्यामुळे पाण्याची पातळी वाढण्याचं प्रमाण कमी आहे परंतु धुरकारवळजवळ शिरोळ तालुक्यातील धुजवाड नंतर बसीरवाड आणि चौतीस जवळजवळ पन्नास लोकं स्थलांतरित केलेली आहे स्थलांतरित केले चांगली आता कोयतनं विसर्ग आणि आलमटीचा विसर्ग यांचा तपवत कशा पद्धतीपेक्षा जास्त विसर्गीतून होतोय आणि आलमट्टीतून जिल्हाधिकारी शासना बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे आपले जलसंपदा विभागाचा एक अधिकारी सुद्धा आमचा आहे त्यामुळे पाण्याचा विसर्ग ताज्या पद्धतीनं आहे आणि कर्नाटक सरकार हे सहकार्य कर्म होत असलेल्या कुटुंबांना कशा पण मदत अजिबात म्हणजे होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे चांदी व्यवस्था लहान दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांदी केलेली आहे काय अवांतांनी लक्षात ठेव पाहिजे अजून दीड महिना पावसा आहे हा काय धोका या पुढच्या काळामध्ये धरणं भरलेले आहे पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळा लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळा त्यांनी दलातील झालं पाहिजे पाहिजे केलं पाहिजे त्यांनी पंडळी करता कामा करावा अशी आमची व्यक्ती आहे